नाशिक छत्रपती संभाजी महाराज नगर महामार्गावरती शिवरे फाटा येथे गेल्या काही दिवसापासून प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहे. या खड्ड्यांसाठी संरक्षण म्हणून चक्क पोलिसांचे बॅरिकेड महिनाभरापासून संरक्षण करत आहे. या निषेधार्थ आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष सागरभाऊ निकाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चक्क या खड्ड्यांवरच केक कापत सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवला आहे. वारंवार निवेदन देऊनही दखल होत नसल्याने शिवरा फाट्यावरील या खड्ड्यावर चक्क केक कापून आपला निषेध नोंदवला आहे. यावेळी DM न्यूजशी बातचीत करताना प्रहार जनशक्ती पक्षाचे सागरभाऊ निकाळे म्हणाले की,
नाशिक संभाजीनगर महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. वेळोवेळी प्रशासनाला पत्रव्यवहार करून देखील बांधकाम विभागाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी अनेक लोकांचा मृत्यू देखील झालेला आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने खड्ड्यामध्ये केक कापून या रस्त्याचा वाढदिवस साजरा केला आहे. लवकरात लवकर प्रशासनाने या खड्ड्यांची, या रस्त्याची दखल घेतली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला सर्व ग्रामस्थांना एकत्र घेऊन भव्य असा मोर्चाचं आयोजन आम्ही करणार आहोत.